दोन शॉपमध्ये मी खरेदी केली आहे. तर तुम्हाला सांगते की पहिल्या शॉपमध्ये मी हा कुकर घेतला, देवघर घेतलं आणि हे फळांचं पॉट घेतलं. आणि दुसऱ्या दुकानामधून मी हे बाकीचे डबे वगैरे घेतले. तर आता मी तुम्हाला कुकर दाखवते. सगळ्यात पहिले माझ्या चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. माझं नाव aruna thate आहे. माझ्या चॅनलमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मी जे शॉप दुकानामधून जे हे घेतले आहे भांडे, कुकर वगैरे ते तुम्हाला मी एक एक करून दाखवते. हा पहा, 5 लिटरचा कुकर आहे हॉकिन्सचा. आणि हे पॉट मग हे वेगळे घेतले मी, हे पॉट मी वेगळे घेतले. तर याची प्राईस 3675 आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही, 3675 आहे 5 लिटर कुकरची. तर 5 लिटर कुकरची 3675 आहे. त्यांनी मला 3160ला दिलं. बघू शकता कुकर. आणि हा स्टीलचा कुकर आहे, स्टीलचा कुकर घेतला मी. तसे माझ्याकडे 3 कुकर आहे, पण ते सगळे म्हणजे कोणा याची शिट्टी होते कोणत्या कुकरची, तर त्यामुळे मी म्हटलं चला हा नवीनच घेऊन टाकावे. आणि हे पॉट घेतले स्टीलचे 2. तर या पॉटची किंमत आहे 273 रुपये, 273 रुपये. बघू शकता तुम्ही इथे पहा किंमत लिहिली आहे, 273 रुपये. आणि इथं मग मी एक फळाची टोपली घेतली, हे फळाची हे घेतले, पॉट घेतलं पितळची. तर ही मग ही 700ला घेतली, 700. तर पहा कुकर मी तुम्हाला कितीला सांगितलं, किती 3675, तर तो मला 3160ला दिला. बघू शकता पहा किंमतही याच्यावर मी तुम्हाला दाखवते, 3160, 3160 हॉकिन्स कुकर. आणि डब्बे दोन ते 273ला 2 पडले मला. आणि मी देवपाट घेतला, माझा देवपाट तुटला होता तर तो मी मोडला, तर तो मला 544 रुपये मोड पडली, मोड पडली. आणि मी तो 1377ला मला देवपाट पडला. आणि हे फळांचं पॉट घेतलं मी, तर हे मी नंतर घेतलं, हे पूर्ण घेऊन झाल्यावर, तर हे 700 रुपयाला पडलं हे फळाची टोपली. बघू शकता तुम्ही, छान आहे, छान सगळं आपले फळं वगैरे छान राहू शकतात याच्यावर, छान एकदम लहान पण नाही आणि मोठी नाही, मीडियम आहे.
आणि हे दुसऱ्या शॉपमधून घेतले मी या वस्तू. हे बघा, हे चहाचा मग्गा घेतला मी. छान आहे, मला आवडला हा. म्हणजे मुलाला वगैरे दूध वगैरे प्यायला छान वाटलं मला. तर मी हा, तर हा मला 170ला पडला. 170ला घेतला मी हा. आणि ही परात, ही परात बघा तुम्ही, ही छान मीडियम आहे. तर छान आहे. माझ्याकडे आहे, मोठे आहे, मोठे आहे माझ्याकडे, पितळची पण आहे आणि दोन मोठ्या मोठ्या. पण मला ही अशी एक घ्यायचीच होती. तर ही परात मला पडली 330ला पडली मला ही. याची इथे प्राईस लिहिलं आहे 380, 380 आहे. मला त्यांनी 330ला दिली. आणि हे दोन हे घेतले मी नंदादीप. तर हे नंदादीप 137ला एक आहे, 137ला एक. ह्या दोन घेतले मी हे नंदादीप. 137, 137प्रमाणे मला 274ला पडले हे नंदादीप. आणि हे घेतले मी तुपाचे डब्बे. बघू शकता तुम्ही, हे तुपाचे डबे घेतले मी. हे तूप ठेवायला, हे म्हणजे अर्धा 500 मिली तूप मावते, अर्धा किलो. तर हे दोन मला कितीला पडले? 525ला पडले हे दोन. मला आवडले हे डबे, छान तूप वगैरे आपण ठेवू शकतो. आणि मी हे ॲल्युमिनियमचे डबे घेतले दोन, बघू शकता तुम्ही, छान मोठे आहे. माझ्याकडे जे होते पण ते म्हणजे हे फुटून गेले ते खालून. तर मग मी म्हटलं चला काही कुरड्या पापडा वगैरे ठेवायला पाहिजे, म्हणून मग मी हे दोन घेतले. एवढी शॉपिंग केली मी, बघा तुम्ही. आणि माझी शॉपिंग तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. पहिल्या शॉपच्या दुकानामध्ये 5266 रुपये लागले, प्लस 700 रुपयाचं ते फळांचं टोपलं घेतलं. म्हणजे हो, ती पण 5000ची शॉपिंग झाली. आणि ही पण हे इकडे या शॉपमध्ये 5110 रुपयाची शॉपिंग झाली. तर माझी शॉपिंग तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा मित्रमैत्रिणींना. आणि जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.